हडपसरच्या सय्यदनगर येथील एकाच कुटुंबातील सात जण भुशी धरण परिसरातील धबधब्याच्या प्रवाहात वाहून गेल्याची धक्कादायक घटना रविवारी दुपारी साडेबाराच्या सुमारास घडली आहे. दोघांना पाण्याच्या प्रवाहातून बाहेर पडता आल्या आल्यानं ते बचावले, मात्र चार लहान मुलांसह एक महिला वाहून गेली. त्यापैकी तिघांचे मृतदेह बचाव पथकानं शोधले तर दोघे बेपत्ता होते. या घटनेमुळे अन्सारी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. दरम्यान ताम्हिणी येथे धबधब्यात पुण्यातीलच एक तरुण वाहून गेला. चोवीस तासात दोन घटनात एकूण आठ जण वाहून गेले. त्यामध्ये दोघे जण वाचले तर तिघांचे मृतदेह सापडले असून तिघे बेपत्ता आहेत. नूर शाहिस्ता अन्सारी वय पस्तीस, आमिना आदिल अन्सारी वय तेरा, मारिया अन्सारी वय सात, हुमेदा अन्सारी वय सहा आणि अदनान अन्सारी वय चार, सर्व राहणार सय्यदनगर हडपसर अशी भुशी धरणाच्या मागील बाजूस असलेल्या धबधब्याच्या पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलेल्यांची नावं आहेत. यामध्ये मारिया आणि अदनान अद्याप बेपत्ता असून उर्वरित तिघांचे मृतदेह सापडले आहेत. लोणावळा शहर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सय्यदनगर येथील अन्सारी परिसरात पंधरा ते सोळा जण रविवारच्या सुट्टीचं औचित्य साधून लोणावळ्यात वर्षा विहारासाठी सकाळी गेले आले होते. ते सर्वजण बारा वाजेच्या दरम्यान लोणावळ्यातील भुशी धरणाच्या मागील बाजूच्या धबधब्याकडे गेले होते. या ठिकाणी एकूण मोठे धबधबे असून त्यांचा संगम धरणाच्या पाणलोट क्षेत्रात होतो. अचानक पाणी वाढल्यानं दुर् दुर्घटना आहे. अन्सारी परिवारातील सदस्य एका धबधब्याच्या पाण्यात भिजण्याचा आनंद लुटत होते आणि त्यावेळी भुशी डॅमच्या परिसरात आणि पठारावर मुसळधार पाऊस पडला. त्यामुळे धबधब्याच्या पाण्याची पातळी वाढत गेली, मात्र त्याची कल्पना अन्सारी कुटुंबियांना आली नाही. काही कळण्यापूर्वीच पाण्याचा मोठा प्रवाह आला आणि सर्वजण अडकले. मदतीच्या अपेक्षेने काठावरील लोकांकडे पाहणारे अन्सारी कुटुंबीय पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. त्यापैकी एक मुलगी आणि एक पुरुष वाचले. लग्न सोहळ्याच्या निमित्तानं अन्सारी कुटुंबीय आणि नातेवाईक एकत्र आले होते. चार दिवसांपूर्वी लग्न झालं. घरात आनंदाचं वातावरण होतं. मात्र आनंदी कुटुंबावर रविवारी दुःखाचा डोंगर कोसळला. लग्नासाठी आग्रा येथून नातेवाईकांसह अन्सारी कुटुंबीय पावसाळी पर्यटनासाठी लोणावळ्याला गेलं. मात्र धबधब्याच्या पाण्याची पातळी अचानक वाढल्यानं अन्सारी कुटुंबातील दहा जण वाहून गेले. पाच जण सुखरूप बाहेर पडले, मात्र पाच जण वाहून गेले. तिघांचे मृतदेह बचाव पथकाच्या हाती लागले असून दोघे बेपत्ताच आहेत. पुणे प्रतिनिधी, मराठी S news.